मोहनराव, बाळासाहेब, चला रोल घ्या.
साहेब, यो-
हा,
हे झाले हे झाले का? तुम्ही तुम्ही रेडी आहे का?
तुम्ही बंद करा दरवाजा, चला.
रेडी आहे का? लाईट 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 कमी करा, लाईट कमी करा.
लाईट कमी कर, लाईट बंद करा, लाईट. ए, कॅमेऱ्याची लाईट बंद कर.
साहेब साहेब पाच राज्यांचे, चार राज्यांचे निकाल हाती येत आहेत. त्यामध्ये भाजप पुन्हा एकदा मुसंडी मारताना चित्र आता तुर्तास तरी पाहायला मिळतं. या निकालाकडे तुम्ही कसं बघता?
असं की साधारणतः याच्यापेक्षा वेगळा निकाल लागेल अशी माहिती आमची नव्हती. आणि त्याची दोन तीन कारणं आहेत. एक तर असं आहे की दोन ठिकाणी भाजपचं राज्य आणि तिथं अधिक लक्ष केंद्रित केलं. मुख्यतः राजस्थानचा प्रश्न होता, पण राजस्थानमध्ये काँग्रेस सत्तेवर पाच वर्ष होती आणि पाच वर्ष सत्तेवर राहिल्याच्या नंतर पुन्हा एकदा नवीन लोकांना संधी द्यावी असा एक मूळ राजस्थानचा होता, असं आमचं शरीर आहे. आणि त्याला साधेसा अशा प्रकारचा निकालाचा चेंज असा दिसतो. हा चेंज मी असं म्हणतो कारण काही ठिकाणी आता उदाहरणार्थ तेलंगणा, की तेलंगणाच्या बाबतीत पहिल्यापासून एक असं चित्र दिसत होतं की ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांच्याच हातात ते राज्य जाईल. पण राजीव राहुल गांधींची एक जाहीर सभा ही जी हैदराबादला झाली आणि त्याची उपस्थिती पाहिल्याच्या नंतर आम्हा लोकांची खात्री झाली की इथं परिवर्तन होईल आणि तशा प्रकारचा चेंज त्या ठिकाणी आता दिसतो. या संबंधीचं आणखी मला असं वाटतं की पाच साडेपाचच्या नंतर भाष्य केलेलं बरं होईल. पण ही गोष्ट मान्य केली पाहिजे की याच्यामध्ये बीजेपीचा अनुकूल असा चेंज दिसतोय.
पवार साहब, आपको हिंदी में पूछना चाहता हूँ, क्या इंडिया अलायंस कम पड़ी?
बरं,
तो पाच राज्याचा निकाल पाहता तीन ठिकाणी Bjp आलेला आहे, एका ठिकाणी काँग्रेसने असा आरोप केला की ही इंग्रज उभे आहे, आणि हा निकालचा कल लोकसभेत दिसू शकतो.
असं मानतात, पण त्याची माहिती माझ्याकडे नाही. तुम्ही म्हणता ही तक्रार माझ्याही कानावर आली, पण त्याची ऑथेंटिक इन्फॉर्मेशन जोपर्यंत माझ्याकडे नाही तोपर्यंत सर्व यंत्रणेला मी एकदम दोष देणार नाही.
साहेब साहेब या या
चंद्रशेखर
साहेब साहेब
या निकालाचा
काँग्रेसमध्ये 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 अंतर्गत गटबाजी काय असते, त्याचा परिणाम आता दिसतोय काय या सगळ्या
त्यांना सांगायचं मी काही तसं एकाही राज्यात गेलो नाही, त्यामुळे मी ते सांगू शकणार नाही.
साहेब या निकालाचा इंडिया अलायन्सवर काही होईल का भविष्यातल्या लोकसभा निवडणुकीत?
साहेब या निकालाचा परिणाम लोकसभा
मला असं वाटत नाही की त्याला मंगळवारी संध्याकाळी सहा वाजता इंडिया अलायन्सची बैठक आम्ही बोलवलेली आहे खरगेंच्या घरी, आणि त्या ठिकाणी आम्ही या सगळ्या गोष्टीचा अनालिसिस करू. त्याच्यापेक्षा त्या राज्याच्या जाणकार लोकांची फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन ही आम्हाला घ्यायची, ती आम्ही त्या ठिकाणी घेऊ आणि नंतर आमचा सामुदायिक व्ह्यू काय तो त्या ठिकाणी सांगू.
तर तीन राज्यांचं बंद करा अशा पद्धतीने.
मी याच्यावर आत्ताच उत्तर दिलं की हा प्रश्न माणसाचे निवडणुकीचा निकाल लागायच्या आधी आम्हाला सांगितलं होता, पण माझ्याकडे ऑथेंटिक माहिती नाही आणि ऑथेंटिक माहिती असेल तर सर्व यंत्रणेच्या बाबतीत एकदम भाष्य करणं योग्य वाटतं.
साहेब या निकालानंतर मोदींची जादू अजून कायम आहे असं वाटतंय का?
असं नाही, आता बघावं लागेल, याचा आता सुरू आहे हे साधारणतः सहा वाजल्याच्या नंतर सांगता येईल.
साहेब, राज्य मागासवर्गीय आयोगाच्या एका सदस्यांनी आज राजीनामा दिला आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की सगळ्या समाजाची एकत्रित झाली पाहिजे, फक्त maratha समाजाची नाही पाहिजे. त्यावर आपल्याशी काही चर्चा झाली आहे?
माझे नेते आम्हा सगळ्यांची मागणी अशी आहे की सर्व देशामध्ये जातनिहाय जनगणना ही होण्याची आवश्यकता आहे. ती जर झाली तर वस्तुस्थिती काय आहे ते समजेल एक, आणि त्याच्यामध्ये जो वर्ग ज्याला आरक्षणाच्या संबंधीची आवश्यकता आहे पण तो त्या आरक्षणाच्या यादीमध्ये येत नाही, त्याही लोकांचं चित्र हे जातनिहाय जनगणना केल्याच्या नंतर स्पष्ट होईल आणि तिथं न्यायाची भूमिका घेता येईल. ज्या ग्रस्तांचा तुम्ही उल्लेख केला ते ग्रस्त तेच जर असले तर ते मला काल भेटले, त्यांचे निवेदन त्यांनी मला दिलं आणि त्यांचा आग्रह एकच होता की जात निहाय गणना करा आणि त्यानंतर तुमचे निर्णय घ्या.
साहेब B R S B R S
maratha समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याबद्दल आपली भूमिका काय?
पॉईंट असा आहे की सतत सतत म्हणजे याच्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सर्व पक्षीय बैठक बोलवली. त्या बैठकीला मी मला निमंत्रित केलं आणि त्या ठिकाणी आम्ही एक भूमिका घेतली की maratha समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. हे देत असताना दुसऱ्याच्या ताटातलं काही काढून द्या अशा प्रकारची काही भूमिका नाही. त्याला पर्याय दुसरे आहे. आपण जे अन्य घटक आहेत त्यांच्या हिताची जपणूक करू, की जात निहाळ गणना करा आणि त्यानंतर तुमचे निर्णय घ्या.
साहेब, B R S B R
maratha समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याबद्दल आपली भूमिका काय?
पॉईंट असा आहे की सतत सतत म्हणजे याच्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सर्व पक्षीय बैठक बोलवली. त्या बैठकीला मी मला निमंत्रित केलं आणि त्या ठिकाणी आम्ही एक भूमिका घेतली की maratha समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. हे देत असताना दुसऱ्याच्या ताटातलं काही काढून द्या अशा प्रकारची काही भूमिका नाही. त्याला पर्याय दुसरे आहे. आपण जे अन्य घटक आहेत त्यांच्या हिताची जपणूक करू आणि maratha समाजाला न्याय देऊ तशा प्रकारचा निर्णय हा केंद्र सरकारने घ्यावा असा आग्रह आम्ही काही लोकांनी त्या ठिकाणी मांडला. तसा ठराव आम्ही केला.
साहेब, बी आर एस पक्षविस्ताराच्या गडबडीत स्वतःच्या हातातील राज्य घालवून बसले असं कुठे पण वाटतं का?
ते आता मी सांगितलं फार लवकर होत सहा सात नंतर ते
साहेब, अजित दादा तुम्हाला आरोपी करून स्वतःची प्रतिमा स्वच्छ करू पाहताय, सगळं खापर तुमच्यावर फोडताय. अजित दादांना नेमके काय काय अपेक्षा होत्या, तुम्ही काय द्यायला कमी पडला नेमकं?
त्याचं तुम्ही सांगा.
सर, या या निकालामध्ये काँग्रेस पूर्ण निवडून झालेली आहे का?
मी तुम्हाला सांगितलं त्याच्या एकाही राज्यात मी गेलेलो नाही, एकाही निवडणुकीत सहभागी झालेलो नाही. त्यामुळे मला फॅक्च्युअल परिस्थिती माहिती नाही. उद्या मी सहाला मुंबईमध्ये दिल्लीमध्ये बसणार आहे. एक दोन दिवसाच्या दिल्लीच्या बैठकीच्या नंतर मी सर्व देशाचं चित्र तुम्हाला सांगू.
सर, सातारा लोकसभेसाठी उजव्या बाजूचा की डाव्या बाजूचा उमेदवार असणार?
साहेब, अजित अजित पवारांनी अजित पवारांनी एक अजित पवारांनी एक आरोप असा केला होता की काही पक्ष स्वतःला सेक्युलर समजतात आणि दुसऱ्यांना जातीयवादी समजतात. काय याच्यावर तुमचं मत आहे की राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल?
आम्ही आमच्या फक्त सांगू शकतो, काँग्रेस पक्ष सांगू शकतो. आम्ही धर्मनिरपेक्ष विचाराचे लोक आहोत आणि ते आज नाही, गेल्या पन्नास वर्ष आम्ही त्या पद्धतीने जातो. त्यामुळे त्याची चिंता आम्हाला नाही. इतर कोणाच्या बाबतीत त्यांनी म्हणलं असेल तर तुम्ही त्याचा खुलासा त्यांच्याकडनं घ्या.
सर, सातारा लोकसभेसाठी अजित पवार गटाच्या उमेदवारा विरोधात उजव्या बाजूचा दंड का डाव्या बाजूला?
लोकसभेचा उमेदवार अजितदादांनी
असं आहे की लोकसभा याची निवडणूक ही तर प्रत्येक राज्यात होणार आहे. महाराष्ट्रात कुठल्याही राजकीय पक्षाने कोणत्याही मतदारसंघात निवडणूक लढवायचा आग्रह केला तर तो त्यांचा लोकशाहीमध्ये अधिकार आहे, त्याच्याबद्दल आम्हाला काही भाष्य करायचं नाही. राहता राहिला प्रश्न राष्ट्रवादीचा, राष्ट्रवादीच्या वतीनं आमचे जे सगळे सहकारी त्यांना विश्वासात घेऊन आमचे पक्षाचे सगळे सदस्य जयंत पाटील हे चर्चा करतील, त्यांच्या सूचना आमच्याकडे देतील आणि त्या सूचनेतून ही जागा राष्ट्रवादी लढेल आणि सातारा जिल्ह्याच्या जनमानसावर आम्हा लोकांचा विश्वास आहे.
साहेब, जे आरक्षणावर
सर, आपले आपले जुने सहकारी छगन भुजबळ राज्यामध्ये जातीय तेढ निर्माण होत अशा पद्धतीचे वक्तव्य करतात, ओबीसी मेळाव्यामध्ये हातपाय काढण्याचे वक्तव्य होते. तर या सगळ्या एकंदर परिस्थितीकडे राज्याच्या आपण कसं बघता आणि याच्या मागे भाजप आहे असं वाटतं का आपल्याला?
आणि कसं आहे की याच्यामध्ये सर्वांनी ही जी काही उद्योग सुरू आहे त्याच्यामध्ये भाजपचा काही ना काही हात आहे असा एक समज लोकांच्यात आहे असं छापूनही आलेलं. स्वच्छ अशी गोष्ट अशी दिसते की एका बाजूने काही वर्ग अनेक महिन्यापासून वर्षापासून आरक्षणाची मागणी करतात आणि दुसरे काही वर्ग त्यांना चिंता आहे की हे आरक्षण दिलं जाईल पण त्याचा धक्का आम्हाला बसेल. त्यामुळे आमच्या सगळ्यांचा दृष्टिकोन हा आहे, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे अन्य कुणाच्या ताटाचं काही न घेता maratha समाजाला त्या ठिकाणी न्याय द्यावा, अन्य जे घटक आहेत त्यांच्या हिताची जपणूक करावी आणि तसा मार्ग काढणं शक्य आहे. त्यासाठी काही गोष्टी पार्लमेंट जाऊन कराव्या लागतील, त्याच्या सूचना आम्ही राज्य सरकारला दिल्या आणि सेशन सुरू होते त्यावेळेला त्याच्यात पुढं काय होते त्याचं आमचं लक्ष आहे.
आरक्षणाच्या मुद्द्यावर वेगवेगळ्या समाजाच्या आंदोलनं सुरू आहेत.
हां,
आरक्षणाच्या मुद्द्यावर वेगवेगळ्या समाजाचे आंदोलनं सुरू आहेत, त्यामुळं मूळ जो विषय आहे शेतकऱ्यांचा किंवा विकासाचा, तो विषय बाजूला पडतो.
एक गोष्ट खरी आहे की सामान्य लोकांच्या समोरचे अनेक प्रश्न आहेत, विशेषतः राज्याच्या काही भागामध्ये आता दुष्काळी काही राज्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. कालच नाशिकच्या लोक माझ्यावर होते आणि सर्वांचं नुकसान किती झालेलं आहे त्याचे सविस्तर माहिती, आकडेवारी, फोटोग्राफ त्यांनी दिले. या सगळ्या प्रश्नाकडे अतिशय बारकाईने लक्ष द्यायची गरज आहे. ही गोष्ट खरी आहे की ही जी दुसरी आंदोलनं होतात त्याच्यामुळे या मूलभूत महत्त्वाच्या समस्या थोड्या बाजूला जातात. केंद्र सरकार, राज्य सरकारने या दोन्ही कामात लक्ष घातलं पाहिजे आणि ते लक्ष घालण्याची तयारी त्यांची असेल तर आम्ही विरोधासाठी विरोध ही भूमिका घेणार नाही. राज्य आणि केंद्राला सुद्धा त्याच्यात आम्ही सहकार्य करायला तयार आहोत.
तीन राज्यांच्या निकालानंतर देशात गुरुशिवाय पर्याय नाही.
ते ठीक आहे की जे एखाद्या एखाद्या विचाराशी आणि एखाद्या पक्षाची जरूर त्यांची असेल तर त्यांचे त्याला साधेल प्रतिक्रिया त्यांच्या येणार, आम्हाला असं वाटत नाही.
पवारसाहेब, माझा हिंदीतला प्रश्न आहे.
एक एक एक
तुमचं झालं,
एक, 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 एक.
आमदार मकरंद पाटील दिवाळीला येऊन तुम्हाला भेटले, त्यांचा त्यांचा प्रवास सुरू झालाय का काय वेगळ्या गोष्टीसाठी?
तुम्ही विचारलं पाहिजे.
काही लोक
मला भेटणं हे काही नवीन गोष्ट नाही. कदाचित तुम्हाला
भेटल्यामुळे आम्हाला आमच्या मनात ते तुमच्याशी संधान साधून आहेत का? किंवा त्यांना काय अपेक्षा भंग तिकडे झालाय का त्यांना?
मी काही त्यांच्याशी हा विषय ते राजकारण बोललेलं नाही. ते निवडणुकी येतात त्याप्रमाणे आले, त्यांच्या सर्वांना त्यांनी व्यक्त केलं आणि बघतो म्हणजे काय चाललेलं सगळ्या लोकांनी आणि केंद्राला सुद्धा त्याच्यात आम्ही सहकार्य करायला तयार आहोत.
तीन राज्यांच्या निकालानंतर देशात गुरुशिवाय पर्याय नाही.
ते ठीक आहे की जे एखाद्या एखाद्या विचाराशी आणि एखाद्या पक्षाची जरूर त्यांची असेल तर त्यांचे त्याला साधेल प्रतिक्रिया त्यांच्या येणार, आम्हाला असं वाटत नाही.
पवारसाहेब, माझा हिंदीतला प्रश्न आहे.
तुमचं झालं,
एक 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 आमदार मकरंद पाटील दिवाळीला येऊन तुम्हाला भेटले, त्यांचा त्यांचा प्रवास सुरू झालाय का काय वेगळ्या गोष्टीसाठी?
एक, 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 एक.
तुम्ही विचारलं पाहिजे.
काही लोक
मला भेटणं हे काही नवीन गोष्ट नाही. कदाचित तुम्हाला
भेटल्यामुळे आम्हाला आमच्या मनात ते तुमच्याशी संधान साधून आहेत का? किंवा त्यांना काय अपेक्षा भंग तिकडे झालाय का त्यांना?
मी काही त्यांच्याशी हा विषय ते राजकारण बोललेलं नाही. ते निवडणुकी येतात त्याप्रमाणे आले, त्यांच्या सर्वांना त्यांनी व्यक्त केलं आणि बघतो म्हणजे काय चाललेलं सगळ्या लोकांनी
साहेब, महायुतीमध्ये
यांचा एक
पवार साहब, मुख्यमंत्री आधी क्या तो जो मध्य प्रदेश राजस्थान होते थोड़े।
राज्य है, उसमें Bjp की सत्ता आ रही है, टिकट भी जा रहा है, क्या कहेंगे इसके बारे में?
एक तो बात साफ हो रही है कि इस चुनाव में देश के कोई इम्पोर्टेंट राज्यों में एक अलग तरह का जनता का डिसीजन आएगा, ऐसा इंप्रेशन लोगों का था. कुछ लोग हमारे साथ ये भी कहते थे कि राजस्थान वहाँ कांग्रेस को समर्थन नहीं मिलेगा, जो कि पिछले सात साल उन्होंने वहाँ हुकूमत की और बाकी दो राज्यों में थोड़ी संभावना है. ये जो असेसमेंट था, असेसमेंट के मुताबिक आज रिजल्ट आए हैं. ये फाइनल नहीं है. मुझे लगता है छः बजे तक नक्शा क्लियर हो जाएगा, तो इस पर बात करनी ठीक होगी.
इसका इम्पैक्ट दो हज़ार चौबीस के चुनाव में लोकसभा पर होगा, ऐसा दिखता है आपको?
मुझे लगता नहीं, मुझे समझो महाराष्ट्र महाराष्ट्र में मुझे पूरा विश्वास है. यहाँ भारतीय जनता पार्टी और उनकी पार्टियों की हुकूमत होंगी में यहाँ लोगों में परिवर्तन का मूड है. ये मेरा ऑब्जर्वेशन इस राज्य का है, क्योंकि मैं यहाँ देखता हूँ, बाकी राज्यों में मैं क्या
मोदी की लहर बिल्कुल नहीं दिख रही महाराष्ट्र में.
हम देखेंगे क्या होता है.
तर या सगळ्या निकालानंतर आता दुसऱ्या आघाडीला प्रेसिडेंट पदाचा चेहरा करण्याची गरज आहे.
आणि जे काही आम्ही चर्चा केली हा विषय आमच्या पुढे आज नाही. आमच्या पुढे एकच आहे की पर्याय दे, एकत्र येऊन पर्याय कसा देतो आणि या चमत्कारिक प्रवृत्ती त्यांना बाजूला कसं करायचं, त्यासाठी एकत्रित येण्याच्या संबंधीची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी आत्ताच सांगितलं, उद्याच्या मंगळवारी सहा वाजता सगळ्यांच्या घरी या प्रश्नाचा विचार करायला आम्ही सगळे बसणार आहोत.
साहेब, महायुतीमध्ये त्यांनी जागा वाटपात निवडणुका घोषित केलेलं आहे. तर अजित पवार सातारा, बारामती, रायगड या जागा जागा वाटप आणि त्यामध्ये
जागा वाटप.
नाही, आम्ही आमच्या अजून चर्चा झाली नाही आणि त्याच्यानंतर बसणाऱ्याची गोष्ट नाही.
बा-
प्राथमिक आमची चर्चा व्हावी असं आमच्या सगळ्यांचं मत आहे आणि शक्यतो पार्लमेंटचं क्षेत्र ज्यावेळेस होईल त्यावेळी आमच्या सगळ्यांची उपस्थिती दिली असेल तर तिथं बसणं सोयीचं आहे असा विचार आम्ही आमचा
त्यांनी पंचेचाळीस जागा Bjp दावा केला, याच्या आधी त्यांची तयारी पूर्ण झालेली आहे.
पण तसं दुसऱ्या पक्षाची मी काय सांगू,
त्यात आप- आपली तयारी पाहिजे ना उद्याची.
तुम्ही आमची चिंताच करू नका.
त्या त्या
आता असं आहे की सातारा पावसात सुद्धा लोकांनी मतं दिली होती, त्यामुळे काही सांगायची गरज नाही लोक काय करतात.
हो. ज्या मतदारसंघातले नेते साहेब आपल्याला सोडून अजितदादांच्या गटात गेले, तर आपण नवे चेहरे कोण केलेलं आहे फलटण
ते असंच कशी नावं ठरतात येणार हे नक्की आणि निवडून आणणारे हे नेते.
काल जयंत पाटील राष्ट्रवादी येताना म्हटले की लोक काल जयंत पाटील पुण्यात भाषण करत होते, चौदा ते पंधरा जागा आम्ही करणार आहे. तर तसं ते चित्र ठरलंय.
इन्फॉर्मली जयंतराव काही लोकांची बोलतात, माझे शेवटी महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा आहे. आमची इच्छा आहे, मी फायनल डिसिजन सांगत नाही कारण अजून ते झाले. आमची इच्छा अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचं नेतृत्व शरद पवार हे जास्त करतात, दुसरा काँग्रेस पक्ष आणि त्याचा uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालचा, हे तिघेही एकत्र बसून आम्ही उद्याच्या निवडणुकीला सामोरं जावं. आणि हे करत असताना आम्हाला काही डाव्या नेत्यांची इच्छा आमच्यावर काम करायची, उदाहरणार्थ भारतीय शेतकरी कामगार पक्ष किंवा डावे म्हणजे कमी, या सगळ्यांच्यावर आम्ही डायग्नोस्टिक प्रोसेस करावी अशी इच्छा आहे. व्यक्तिगत माझं मत या बाबतीत अनुकूल आहे, पण हा निकाल एकटा घेऊ शकत नाही. सहकाऱ्यांच्यावर आम्ही घेऊ आणि या रस्त्याने आम्हाला जायची इच्छा आहे.
तिथं महायुतीने असा दावा केला आहे, म्हणजे अजितदादांनी दावा केला आहे की ते राष्ट्रवादीचा उमेदवार उभा करणार, त्यामुळं उदयनराजेंची कदाचित गोष्टी होऊ शकते, नाराज होऊ शकतात, त्यांना पुन्हा तुम्ही राष्ट्रवादीत प्रवेश देणार का?
एखादी इतर इतर पक्षांनी कुणाला उभा करायचा हा त्यांचा अधिकार, त्याच्यावर भाष्य करायचं कारण नाही. आम्ही आमचा उमेदवार कोण उभा करणार आहोत, कुणाला घेऊन करणार आहोत आणि निवडून कसा आणणार आहोत, हाच प्रश्न आमच्या पुढे. बाकी प्रश्नात आम्ही लक्ष राहिलो.
साहेब, त्याचा प्रश्न असा होता की उदयनराजे
आणि त्यांचं म्हणणं आहे की उदयनराजेंना घेणार का राष्ट्रवादी असा
उदयनराजेंना परत
उदयनराजे आले तर घेणार का?
प्रश्न आहे.
राष्ट्रवादीत घेणार का?
त्यांनी तुमच्याकडे काय दिलं का? काय माहिती
नाही, तसे तसे त्यांचे चल चलबिचल सुरू आहे सध्या.
तसं आता सर या.
सध्या तशी नाराजी.
भाजपमध्ये मन लागत नाहीये, त्यामुळे फक्त टवळीत परत आली तर ते हलकत पडणार.
माझी आधी काही जात नाही, पण मन लागत नाही, कुठं कुठं लागत नाही, त्याची खाजगी माहिती मला द्या.
हे आवडलं मला.
तर.
Thank you sir.
नाही.